पाचोरा शहरातील रहदारीचे ठिकाण असलेले जारगाव चौफुली या ठिकाणी अतिक्रमणाने विळखा घातलेला होता. आपल्या समोर या ग्रामपंचायतीचे जारगाव ग्रामपंचायत सरपंच सुनील पाटील व सदस्य आहेत, उपसरपंच देखील आपल्या समोर आहेत. अ, सुनील भाऊ, नेमका हा जो विषय होता अतिक्रमणाचा बऱ्याच वर्षापासून पेंडिंग स्वरूपात होता, आपण तो मार्गी लावला आहे. याच्यामुळे दिलासा मिळाला मिळालेला आहे यातील प्रवाशांना आणि रहदारीचा जो मार्ग आहे तो मोकळा झाला आहे. आपण काय सांगाल?
आपण नक्कीच, कारण ह्या जारगाव चौफुली हे पाचोऱ्याचं अतिशय एक टोकाचं आणि महत्वाचं ठिकाण आहे. इथून सर्वकडे रहदारी पांगते. तरी आपल्या पी आय साहेब माननीय पवार साहेबांनी खूप चांगलं सहकार्य केलं आम्हाला आणि आमच्या ग्रामपंचायतीच्या माध्यमातून जे सी बी ट्रॅक्टर वगैरे सर्व घेऊन आम्ही हे सर्व अतिक्रमण मोकळे केलेले आहे. आता इकडे जर तुम्ही पाहत असाल जे सी बी चालू आहे. इथं टॉयलेट बाथरूम महिलांसाठी खूप मोठी गैरसोय इथं होत होती. आता त्या आता येणाऱ्या काळात आपल्याला सर्व सुविधा इथं जे नागरिक आपले लक्झरीने जाता येता आणि इथं भरपूर रहदारी जी चालते तर स्त्रियांसाठी माता भगिनींसाठी खूप मोठा चांगला विषय झालेला आहे. आता जे कोणी अतिक्रमणधारक बसतील त्यांच्यावर आम्ही रीतसर फौजदारी दाखल करणार आहे. एक दिवस त्याच्यावर जर त्यांनी दुसऱ्या दिवशी लावली तर त्याची गाडी आम्ही जमा करून तिला डायरेक्ट ग्रामपंचायत नेऊन जप्त करणार आहे. तरी नागरिकांना आमचं जाहीर आव्हान आहे की कोणी आता अतिक्रमण करण्याचा प्रयत्न करू नये.
अपघात याच्यामुळे टळतील का आता?
शंभर टक्के अपघात आणि आपली रहदारी देखील मोकळी होणार आहे. तुम्हीच पाहताय आता किती मोकळा श्वास जारगाव चौफुलीने आज घेतलेला आहे.
भाऊ, या ठिकाणी एक जो मोठा प्रश्न आहे की मटन आणि काही चिकनची दुकान आहे तर ते आपले कोंबडीचे पीस कुठेतरी अवास्तव फेकून देतात, त्यामुळे कुत्र्यांचं प्रमाण मोठ्या प्रमाणात आहे.
त्यांना आम्ही रीतसर नोटीस लावू. हो, आता ग्रामसेवक आमचे बाहेर गेले, आम्ही शंभर टक्के आता त्यांना ग्रामसेवक आल्यानंतर ते आता बाहेरगावी गेले. हो, ते बाहेरगावी गेले आता त्यांचं ट्रेनिंग असल्याने आता ते आम्ही त्यांना रीतसर नोटीस लावून त्यांच्या कचऱ्याची व्यवस्था असेल तरच त्यांना परवाना देऊ, नाही तर त्यांचा परवाना नाकारू आणि ते दुकानं बंद करू आम्ही.
धन्यवाद.
पाचोरा शहरातील जारगाव ग्रामपंचायत हद्दीतील जारगाव चौफुलीवरील टपरीधारक दुकानदार यांकडून अवैधरित्या करण्यात आलेले अतिक्रमण आज दिनांक तीस डिसेंबर रोजी दुपारी एक वाजेच्या सुमारास हटवण्यात आले. येथे अतिक्रमित व्यवसायधारकांनी अतिक्रमणाचा विळखा घातला होता. यामुळे मोठ्या प्रमाणात येथे अपघात घडत होते. मात्र आज हे अतिक्रमण ग्रामपंचायतीच्या पुढाकाराने काढण्यात आल्याने या जारगाव चौफुलीने मोकळा श्वास घेतला आहे. अतिक्रमण काढतेवेळी जारगाव ग्रामपंचायत सरपंच सुनील पाटील, उपसरपंच दानिश बागवान, सदस्य रज्जू बागवान, अमित शहा, राजू शेख, सचिन पाटील, किरण पाटील, मुख्तार बागवान, अकबर शेख, इस्राईल बागवान, ग्रामसेवक संजय चौधरी व ग्रामपंचायत कर्मचारी यांच्यासह परिसरातील नागरिकांची उपस्थिती होती. तर अतिक्रमण काढतेवेळी कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी पाचोरा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अशोक पवार व पोलीस कर्मचारी यांचे विशेष सहकार्य लाभले.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.